मृत्यू कसा जाळ्यात ओढतो पहा. पुराच्या पाण्यात ट्रक पलटी झाला अन 10 कामगार थेट पुरात. व्हिडिओ पाहून श्वास रोखून धराल. सोशल मीडियावर दिवसभरात भरपूर व्हिडिओ व्हायरल होतात. यामध्ये निरनिराळ्या प्रकारचे व्हायरल व्हिडिओ पाहायला मिळतात. मजेशीर, भावनिक, विचित्र, धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. आपल्या आयुष्यात कधी कोणती घटना घडेल याचा काहीच भरोसा नाही. आयुष्यात सुखदुःखाचे क्षण हे येत असतात. आपल्याला प्रत्येक वेळी सामोरं जाणं हाच एक मार्ग त्यामागे असतो. पण सुखाच्या क्षणाचं क्षणार्धात एखाद्या दुर्घटनेत बदल होणं म्हणजे दुर्दैव. अशा दुर्घटना अनेकदा पाहायला मिळतात. सोशल मीडियावर दिवसभरात भरपूर व्हिडिओ व्हायरल होतात. यामध्ये निरनिराळ्या प्रकारचे व्हायरल व्हिडिओ पाहायला मिळतात. मुसळधार पावसाने कहर केला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. शहरात मुसळधार पावसादरम्यान टोन्स नदीत काही लोक वाहून गेल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. या दुःखद घटनेत किमान 10 कामगारांचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. ही घटना कॅमेऱ्यात रेकॉर्ड करण्यात आली आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये 10 कामगारांचा एक गट नदीच्या वाहत्या पाण्यात अडकलेल्या ट्रॅक्टरवर असल्याचे दिसून आले. ते मदतीसाठी याचना करत होते. दरम्यान काही लोक नदीच्या काठावर उभे राहून अडकलेल्या कामगारांना कसे मदत करावी याचा विचार करत असल्याचे दिसून आले. मात्र पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे ट्रॅक्टर उलटला आणि त्यावर बसलेले लोक वाहून गेले आणि दिसेनासे झाले. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही कळेल मृत्यू कसा जाळ्यात ओढतो. राज्यात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्ते, घरे आणि दुकानांचे नुकसान झाले आहे आणि मंगळवारी पहाटे एक पूल वाहून गेला आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे भूस्खलन आणि पूर आल्यामुळे अनेक लोक बेपत्ता झाले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nagpur.